सामनातून राज ठाकरे यांना पुन्हा युतीची साध, संभ्रम नको, युती गरजेची, सामनातून टाळी, तर विरोधकांवरही साधला निशाणा. इगतपुरीमध्ये उद्यापासून तीन दिवस मनसेचं शिबिर, आगामी निवडणुकीच्या तयारीबाबत राज ठाकरे मार्गदर्शन करणार. विरारमध्ये परप्रांतीय रिक्षा चालकाची मुजोरी, मराठी बोलण्यावरून तरुणाशी वाद, मनसे आणि शिवसेनेनं दिला चोप. ज्येष्ठ वकील उज्ज्वल निकम यांना राज्यसभेची खासदारकी, राष्ट्रपती नामनिर्देशित खासदार म्हणून नियुक्ती, लोकसभा निवडणूक हरल्यानंतर राज्यसभेवर संधी. मंत्री संजय शिरसाट आणि संजय गायकवाड यांना शिंदेकडून कडक समज, नोटा आणि मारहाणीच्या प्रकरणाची गंभीर दखल, प्रतिमा मलिन करणारे वर्तन खपवून घेणार नाही, शिंदेंचा इशारा. जयंत पाटील यांच्या प्रदेशाध्यक्षपदाच्या राजीनाम्यावरून गोंधळ, शशिकांत शिंदे यांच्याकडून सावध प्रतिक्रिया तर आव्हाड यांच्याकडून खंडन. भाजपाच्या नव्या राष्ट्रीय अध्यक्षावर आज चर्चा होणार, कुणाला संधी मिळणार याकडे लक्ष, महिला पदाधिकाऱ्यांची नावही आघाडीवर. पुण्यातील हिंजवडीमध्ये अजित पवार यांचा पाहणी दौरा, I T पार्कच्या समस्या आणि मेट्रोच्या कामाचा अजित पवार यांच्याकडून आढावा, अतिक्रमणावरून अजितदादा भडकले. Beed च्या माजलगावमधील निपाणी टाकळीच्या उपसरपंचाला मारहाण, लक्ष्मण चव्हाण यांना झालेल्या भर रस्त्यावरील मारहाणीचा व्हिडिओ व्हायरल, बोगस कामं दाखवून बिलं काढण्याला विरोध केल्यानंही मारहाण. Latur महानगरपालिकेची आजपासून अतिक्रमण हटव मोहीम, आज बुलडोझर कारवाईला होणार सुरुवात, अनेकांचं मोठं नुकसान होणार. Nagpur आतील फॉरेन्सिक लॅबच्या नव्या इमारतीचं आज लोकार्पण, मुख्यमंत्री फडणवीस यांच्या हस्ते होणार उद्घाटन. जुन्या मुंबई पुणे महामार्गावर भीषण अपघात, दोन महिलांचा जागीच मृत्यू, खोपोलीजवळ बोरघाटात झालेल्या अपघातात चार जण जखमी. रुग्णवाहिका नसल्यानं महिलेची रस्त्यावर प्रसूती, Nanded च्या मुखेड तालुक्यातील मेथी गावातला हा प्रकार, प्रशासनाविरोधात संताप. पुढील पाच दिवस पावसाची विश्रांती, हवामान विभागानं वर्तवला अंदाज, काही ठिकाणी तुरळक सरी पडण्याचीही शक्यता. मराठवाडा आणि विदर्भातील काही जिल्ह्यात अजूनही पावसाची दडी कायम, पेरण्या रखडलेल्यास आधी पेरण्या केलेल्यांवर दुबार पेरणीचं संकट. कोकणात अनोख्या नांगरणी स्पर्धेचा थरार, स्पर्धेत अनेक बैलजोड्या सहभागी, स्पर्धा पाहण्यासाठी हजारोंची गर्दी.